नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहतो आहोत. बातमी आहे रक्त संकलन बँक सुरू करण्याबाबत. येवला उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय येथे रक्तसंकलन बँक सुरू करणे व रेबीज वॅक्सिनची उपलब्धता वाढवणे या संदर्भात डॉक्टर महेश जोशी व कुणाल भावसार यांनी महाराष्ट्राचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री यांना निवेदन दिले. 2 लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या येवला तालुक्यामध्ये रक्तसंकलन बँक नाही. परिणामी नागरिकांना आणीबाणीमध्ये या काळामध्ये रुग्णांच्या नातेवाईकास व मित्रमंडळींना 50-100 किलोमीटरचा प्रवास करून रक्त बँक उपलब्ध करावी लागते. जर याच ठिकाणी सर्व काही वेळेत भेटले तर सर्वांचे श्रम व रुग्णाचा जीव देखील वाचेल, तसेच अवाजवी किमतीचा खर्च देखील कमी होईल. बऱ्याच वेळेस येवला उपजिल्हा रुग्णालयात कुत्रे चावल्यानंतर लागणारे व्हॅक्सिन देखील उपलब्ध नसते. अशा वेळेस पेशंट व नातेवाईकांना किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांना, समाजसेवकांना फोन करून व्हॅक्सिन उपलब्ध करून देण्याची वेळ येते. याबाबतचे लेखी निवेदन भारतीय जनता पक्षाकडून देण्यात आले. महाराष्ट्र राज्य आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आंबेडकर यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे. दरम्यान मंत्री यांनी तात्काळ संबंधित सूचना केल्या असून पुढील कारवाई करण्यास सांगितले आहे. याबाबत जोशी यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.